निवडणुकीपूर्वी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातली भूमिका आम्ही घेतली होती आणि त्याचा यल्गार कोल्हापूर पासून सुरू केला होता परंतु राजकीय बळ कोल्हापुरातल्यामुळं कदाचित कोल्हापूर पुरता तो वगळण्यात आला आणि परंतु महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातल्या लोकांच्या तीव्र भावना या संदर्भातल्या आहेत आणि म्हणून कोल्हापूरकर म्हणून आम्ही त्यामध्ये पुढाकार घेतोय कारण की शेवटी रस्ता सांगलीपर्यंत येणार आणि एकदा सांगलीपर्यंत आला तर मग कोल्हापूर का नाही म्हणते असं उद्या होणार आहे आम्हाला माहित आहे की आता ते सांगलीपर्यंत आणायचं आणि मग एकदा सांगलीत आला की मग कोल्हापूर राहिलेलं का कर, करत करत नाही तुम्ही आणि म्हणून परत आमच्या तो रस्ता मारला जाणार शेतकऱ्यांच्या म्हणून आम्ही हा बैठक ठेवलेली आहे बैठक घेतली दुसऱ्या बाजूला कोल्हापूरमध्ये अशा नाही म्हणून म्हणजे आज समर्थनात बैठक होते याचा अर्थ काय सरकारची भूमिका या संदर्भातली पॉझिटिव्ह असा दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्यामध्ये अशा लिनियर प्रोजेक्ट्सना सवलती दिलेल्या त्यामुळे इम्पॅक्ट असेसमेंट एन्व्हायरमेंटचा काय परिणाम झाडं किती तोडली जातील शेतीचं काय नुकसान होणार आहे याचा विचार सरकार करणार नाही हा रेटून नेण्याचा प्रकल्प आहे आम्हाला कळत नाही नागपूर रत्नागिरी हायवे असताना या हायवेची गरज काय सांगोला असू दे सोलापूर असू दे या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी नागपूर हायवेसाठी गेलेल्या आहेत त्यांच्या जमिनी पुन्हा जात आहेत ही वास्तवता यामध्ये आतापासून आम्ही म्हणतो हा कॉन्ट्रॅक्टर दार्जील प्रकल्प आहे आणि त्यामुळं कॉन्ट्रॅक्टरांच्या हितासाठी हा प्रकल्प केला जातो साहेब नाही सत्तेचा गैरवापर कसा केला जातो याचं उदाहरण यामधून दिसतंय मला वाटते जिल्हा पोलीस प्रमुखांनी याची दखल घ्यावी आणि योग्य ते कारवाई करावी कायदा सुव्यवस्था असेल तर कारवाई होईल व्यापारी नाही तेच ना त्यानिमित्तानं कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीचं एक दहशतीचं वातावरण किंवा खंडणीचं वातावरण निर्माण होतं हे दुर्दैव आहे कोल्हापूरमध्ये आम्ही पहिल्यापासून म्हणत होतो की हा एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे आणि या स्ट्रॅटेजीच्या भागातून तो टी आर पी जो काय तो काय स्पेस आहे तो दुसरीकडे कुठं जाऊ नये आपल्याच माणसाकडे राहावा म्हणजे कृत्य करणारी त्यांचेच त्याला विरोध करणारी सत्ताधारीचे आपण बघितलेला आहे मराठा आंदोलनामध्ये देखील या पद्धतीचा अर्ध मंत्रिमंडळ एका बाजूला अर्ध मंत्रिमंडळ एका बाजूला शेवटी तो मुद्दा दुसरीकडे जाऊ नये हा प्रयत्न आहे मला वाटतं ही सुरेश धसांची भेट ही मराठा समाजाची फसवणूक आहे संतोष देशमुखांच्या कुटुंबियाची फसवणूक या ठिकाणी आहे कारण की ज्या द्वेषानं ते लढत होते तो लढा तर संपला असं त्यांनी जवळजवळ भेटीतून सिद्ध झालेला आहे पण स्वतः व्यक्त करतात किंवा त्यांचं म्हणणं मला बदनाम करण्याचं कुठेतरी नाही त्यांची भेट खाजगी होती तर ती प्रदेशाध्यक्षांनी जाहीर का केली आणि जाहीर केली असेल तर का बेट ले। ते भेटले याचंही उत्तर त्यांनी देण्या अभिप्रेत आहे किंवा भेटण्याआधी त्यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना सांगितलं का कि बाबा मी भेटायला चाललेलो आहे विचारपूस करायला चाललेलो आहे हे कुठलाही त्यातलं उत्तर आम्हाला मिळत नाही